चक्रधर स्वामी. नाशिक जिल्हा मानव समितीच्या प्रेरणेने श्री दत्तात्रय प्रभू श्री क्षेत्र माहूर दर्शन पदयात्रा आणि या पदयात्रेचा शुभारंभ आपण तेवीस नोव्हेंबर ते नऊ डिसेंबर, तेवीस नोव्हेंबर पासून सुरू झालेली पदयात्रा ही नऊ डिसेंबरला श्री क्षेत्र जांभोरा या ठिकाणी पोहोचली आणि म्हणून संपन्न होणारा आजचा हा समारोपीय सोहळा, या पंचकृ या समारोपीय सोहळ्याचे असलेले अध्यक्ष परमपूजनीय परममहंत आचार्य प्रवर सुकेणे निवासी असलेले मोठे बाबाजी, तसेच या सभेला प्रामुख्याने ज्यांची समारोपीय सभेला ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती आहे असे परमपूजनीय परममहंत आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर आमचे अर्जुनराज आप्पा सुकिनेकर, ज्यांनी गेल्या अकरा वर्षापासून तुम्हाला सोबत घेऊन चालले, कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता आणि निरपेक्ष जीवन, मला या पदयात्रेकडून मला काही मिळालं पाहिजे, यांनी काही मला दिलं पाहिजे किंवा माझा आश्रम बांधून दिला पाहिजे, अशी कोणत्याही प्रकारची अपेक्षा त्यांच्या अंतःकरणात नाही आहे. आपण सगळे अच्युत गोत्री आहोत. आपण सगळे अच्युत गोत्र, आपल्या अच्युत गोत्र्याचं स्थानवंदन व्हावं, तुम्हाला देव घडावा, स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक घडावे, यासाठी रात्रंदिवस धडपड करणारे आपल्या या सुखदानी संस्थान या सुखदानी पदयात्रेचे असलेले प्रमुख आयोजक परमपूजनीय परमहंत आदरणीय श्रद्धेय श्री गोपीराज बाबा शास्त्री सुकिनेकर, तसेच त्यांच्या सोबतीला साथ देणारे असे पदयात्रा सहयोगी असे परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्यामसुंदर दादाजी सुकेणेकर, तसेच गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या विदर्भातून जी प्रेरणा तुम्हाला मिळाली आणि ती प्रेरणा घेऊन ज्यांनी खरं पदयात्रेचा शुभारंभ केला, जे नेहमी संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करतात, चाहे गाव किती काही दूर असो, लांब असो, किती काही दूर असो, तुमच्या नाशिक जिल्ह्याचं भूषण असलेलं आणि आमच्या अंजनगाव सुर सुर्जीची परंपरा चालवणारे आणि नेहमी सदैव समाजाला प्रबोधन करणारे असे प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर सर, प्रामुख्याने या पदयात्रेत असलेले आपण सर्व पदयात्रेकरी, सर्व सहयोगी, तुम्ही खरोखर गेल्या कित्येक दिवसापासून खरोखर तुमचा त्याग सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणून सर्व पदयात्रेकरू मंडळी, तुम्ही गेल्या तेवीस तारखेपासून या पदयात्रेचा आपला शुभारंभ झालेला आहे. ज्यावेळेस ज्यावेळेस आम्ही पदयात्रेचा सर्वे करायला गेलो सुरुवातला, आणि म्हणून सर्वे करायला असताना त्यावेळेस मी सोबत होतो. बाबांनी सांगितलं होतं आमच्या पृथ्वीराज बाबांनी की बाबा तुम्हाला चलावं लागते. आणि मग बाबा अंजनगावला आले, अमरावतीला आले होते. अमरावतीहून मग आम्ही अंजनगावला आलो आणि अंजनगावहून सरळ आम्ही पदयात्रेचा सर्वे करत करत संपूर्ण पदयात्रेचा सर्वे झाला. बाबांना त्यावेळेसही म्हटलं होतं की बाबा कुठे अडचण असली त्यावेळेस तुम्ही सांगायचं. पण नेमकं काय झालं, मी तुमच्यासोबत राहू शकलो नाही याचं दुःख मला अतिशय जाणून राहिलेलं आहे. इथं आल्यानंतर तुम्ही खूप मोठा सत्कार केला, सात आठ वेळा सत्कार केला, प्रत्येक ग्रुपने सत्कार केला. मला त्याचं दुःख वाटलं. हा सत्कार सुखाचा आहे की दुःखाचा आहे? आपण गेलो नाही म्हणून सत्कार एवढा होत आहे काय बा, असं काय कधी म्हणायला वाटू राहिलं. पण असं तुमचं प्रेम आहे, आमच्या बाबाजींचं प्रेम आहे, बाबाजींचं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी तुम्ही माझा सत्कार केला. वास्तव तुम्ही तुमच्या सोबत राहायला पाहिजे होतं. माझी फार चुकी आहे, पण सांगण्याचं तात्पर्य आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये दरवर्षी होणारे श्री पंचकृष्ण समाज प्रबोधन पदयात्रा ही दरवर्षी पदयात्रा निघत असते. panchkrushna समाज प्रबोधन व्याख्यानमाला ही सात दिवस अहोरात्र अशी व्याख्यानमाला चालते गेल्या कित्येक वर्षापासून. आणि मग त्या व्याख्यानमालेमुळे मी तुम्हाला वेळ देऊ शकलो नाही. तुमची पदयात्रा चालू असताना सुद्धा त्या पद व्याख्यानमालेचं एक नियोजन होतं, आयोजन होतं. सदैव त्या ठिकाणी बैठका होत होत्या आणि त्यामुळे मग बैठकीला हजर राहावं लागत होतं. कधी काळी येण्याचाही प्रयत्न केला, पण तो बऱ्याच वेळा येण्याचा आपण जाऊन येऊन पण ते येणं शक्यच झालं नाही आणि अंतर जास्त होतं. कमीत कमी अंतर कमी की दोन तीनशे किलोमीटर अंतर आहे या ठिकाणावरून. आपण बा येऊन आणि लवकर चालले जाऊ असंही काही होऊ शकत नव्हतं. प्रयत्न खूप होते, सगळं मन तुमच्यात होतं. मी शरीरानं फक्त तिकडे होतो, पण मन तुमच्यात होतं. माझ्या पदयात्रेची व्यवस्था झाली की नाही झाली, मी प्रत्येक ठिकाणी फोन सुद्धा करत होतो, का चांगली व्यवस्था करा, काय करा.
सगळ्यांना सांगत सुद्धा होतो, पण तरी तुम्ही सुखरूप या ठिकाणी पोहोचले, तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण गेली नसेल असं मला दत्तात्रय प्रभूच्या कृपेनं असं मला वाटत आहे. खरोखर तुम्ही माहूरच्या परिसरात आले आणि दत्तात्रय प्रभूचा बारा खांडी दर्शन, खरोखर तुम्ही भाग्यवान आहात. कारण की आतापर्यंत ज्या काही खांडी आपण केलेल्या त्या अत्यंत महत्त्वपूर्ण खांडी होत्या आणि विश्वनाथ बास बाळापूरकर यांनी ज्या खांडीची निर्मिती केली, निर्मिती करण्याचा उद्देशच असा होता की बा जे माहूरला जात नाही आणि त्यांचं दर्शन व्हावं. आणि म्हणून जुन्या काळी अटन विजन क्रम करत असताना माहूरला आमचे जे विरक्त लोक होते, वैरागी लोक होते, ते कधी माहूरला जायचं नाही, जात नव्हते. आणि म्हणून त्या खांडीची निर्मिती विश्वनाथ बास बाळापूरकर यांनी केलेली आहे. आणि म्हणून खांडीचं दर्शन होणं म्हणजे माहूरचं दर्शन होणं. तुम्ही सुद्धा संपूर्ण खांडीचं दर्शन घेतलं असाल. जे महत्त्वपूर्ण देहलेची खांड आहे, ज्या खांडीवर पोपटाच्या वेशात दर्शन त्या ठिकाणी मिळालेलं लक्षात ठेवा, देहली खांड. आतापर्यंत त्या ठिकाणी गाडीनं वगैरे जात होतो आम्ही, पण आता गाडीची थोडा रस्ता खराब झाला असेल, तुम्हाला पायदळच जावं लागलं असेल, कारण की गेल्या वर्षी आम्हाला पायदळच जावं लागलं त्या ठिकाणी आणि आताही सुद्धा पायदळ जायला लागलं असेल. खरोखर महत्त्वाची खाण तुमच्याकडून ती नमस्कार केल्या गेलेली आहे. सर्व खांडिया महत्त्वपूर्ण खांडी आहे मंडळी, लक्षात ठेवा. आणि म्हणून अशा दत्तात्रय पूजा खांडीचं तुम्हाला दर्शन घडलं, तुम्ही फार भाग्यवंत आहात. यावर्षी अकराव्या वर्षात तुमची पदया पदयात्रा पदार्पण करत आहे. आमची पदयात्रा सव्वीसव्या वर्षी या पदयात्रा आमच्या पदयात्रेचे असले प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर सर, कारण की ज्याचं महत्त्व त्याला दिलेलं पाहिजे, लक्षात ठेवा. आमच्या भागात सरांच्या प्रवचनासाठी अतोनात गर्दी असते. एक दिवस जरी सर आले तर खूप काही गर्दी असते, लक्षात ठेवा. आणि मग आमच्या भागाला आमच्या अमरावती जिल्ह्यांचा सरांसारखे असे मार्गदर्शन मिळाले, हे आमचं मुळात भाग्य आहे, लक्षात ठेवा. आजही काही मंडळी म्हणतात सर असेल तर आम्ही त्या व्याख्यानाला येतो, नाहीतर येत नाही, अशी काही मंडळी मंडळी लक्षात ठेवा. म्हणजे सरांचं महत्त्व एवढं आमच्याकडे आहे. आणि म्हणून असा हिरा नाशिक जिल्ह्यामध्ये असा जन्मला, हे तर तुमचं सुद्धा भाग्य आहे, हे तुमचं सुद्धा भाग्य आहे. ज्या जिवाळे गावात त्यांचा जन्म झाला असं हे जिवाळे गाव, या जिवाळे गावातील मंडळी सुद्धा या पदयात्रेत आहे. खरोखर तुम्ही आम्हाला सुद्धा जिव्हाळा लावला आणि सरांसारखा सरांसारखे एक प्रमुख व्याख्याते आमच्या अमरावती जिल्ह्याला मिळाले, हे आमचं सुद्धा एक प्रकारचा जिव्हाळाच झालेला लक्षात.
आमची संपन्न होणारी पदयात्रा द्वैतपपूर्ती ज्यावेळेस आम्ही या जिव्हाळा या गावाला संपन्न केली त्यावेळेस काय आनंद होता त्या ठिकाणी. प्रत्येकाला वाटत होते की आतापर्यंत प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर सरांचं सारखं नाव आम्ही ऐकलं, पण सरांचं गाव पाहिलं नाही, सरांचं घर पाहिलं नाही, सरांचा परिसर पाहिला नाही. प्रत्येकाला एक तुमच्या नाशिक जिल्ह्यात आल्यानंतर सरांच्या गावाची एक उत्सुकता भासू लागली. आणि म्हणून मी सरांना मुद्दाम म्हटलं होतं त्यावेळेस की सर आता असं करा, आपली पदयात्रा नाशिक जिल्ह्यात आपण घेणार आहोत आणि ते द्वैतपपूर्ती आपल्याच गावात साजरी व्हावी अशी आमची मानस इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांच्या उत्साहाने, आनंदाने, सगळ्यांच्या प्रेरणेने द्वैतपपूर्ती आपल्या जिव्हाळे या गावात समारोपी सोहळा संपन्न झाला. लक्षात ठेवा, खरोखर काही एक आपल्या जीवनामध्ये ऋणानुबंध असतात, कधी आपली भेट होत नाही, कधी आपण आता तुम्ही.